मौजे हिरलगे गावचे सरपंच सचिन देसाई यांच्या सौभाग्यवती सुनीताताई देसाई यांना गिजवणे गणातून राष्ट्रवादीकडून उमेदवारी मिळालेली आहे. 2-4 दिवसापासून आपण पाहतोय प्रचाराचा जोर हा या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून कार्यकर्त्यांना दिसत असताना आज आपण पाहिलं की हिरलगे गावामध्ये सुनीताताईंच्यासाठी आणि शैलजाताई पाटील यांच्यासाठी ही सभा घेण्यात आलेली होती. हिरलग्याच्या ह्या सुनबाई आहेत, सुनीताताई या सुनबाईसाठी अख्खं गाव एकवटलेलं आहे आणि आपण माझ्या मागे पाहू शकता या महिला भगिनी आहेत, या आपल्या सवंगडीसाठी, सुनबाईसाठी, लेकीसाठी या प्रचारासाठी सज्ज झालेल्या आहेत. तर आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. गावामध्ये उमेदवारी मिळालेली आहे, लाडक्या सुनबाईला उमेदवारी मिळालेली आहे, सभागृहात पाठवण्यासाठी काय तयारी केलेली आहे हिरलगे गावच्या या महिलांनी, तर काय सांगाल? तुम्ही माजी सरपंच राहिलेला, तुमच्या माध्यमातून किंवा मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून गावचा विकास करण्याचा प्रयत्न तुमच्या माध्यमातून झालेला आहे. गावाला एक संधी मिळालेली आहे सुनीता त्यांच्या माध्यमातून पंचायत समितीच्या सभागृहामध्ये पाठवण्याची, तर कशा पद्धतीने महिला सुनीता त्यांना सहकार्य करतील, काय नियोजन असेल?
आमच्या गावचा मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून विकास झालेला आहे. तसेच सचिनदादांनी पण गावचं सगळं रूप कायापालट केलेलं आहे. तसेच सुनीताताई पण त्यांच्या मागे असंच सगळ्या गावचा कायापालट करतील अशी सर्वांना आशा आहे. आम्ही सगळ्या सर्व महिला त्यांच्या पाठीशी उभे आहोत आणि त्यांना आपल्या गावामधून पूर्ण बहुमताने त्यांना पुढे जाण्याची संधी देणार आहोत आणि त्या आपल्या हक्काचे उमेदवार आहेत. त्यामुळं ते जसं आम्ही मुश्रीफ साहेबांच्यावर तसेच सतीश पाटील साहेबांच्यावर हक्काने कामं करून घेतोय, तसेच आम्ही सुनीताताईंच्याकडून पण हक्काने सगळी कामं करून घेणार आहोत.
सुनीताताईसाठी गाव 100% एकत्र आले.
सुनीताताई हेतुकर आहे, त्यांच्या मालकांच्या पासून त्यांना थोडासा सपोर्ट आहे. आता त्या 20 वर्षे झाली ते त्यातच आहेत त्या, पण त्या हेतुकर आहेत, त्यांना या महिला आमच्या सहकार्य करतील.
काय सांगाल ताई, महिला आल्यात एकत्र, कसं वाटतंय सुनीताताईंचं काम, कसं वाटतंय त्यांना?
हो, आलं. खूप चांगल्या प्रकारे त्या काम करत आहेत. सचिन देसाई साहेबांच्या पाठीमागे त्या खंबीरपणे उभ्या आहेत आणि त्यांनी जे सरपंच पदाच्या माध्यमातून सचिन देसाई साहेबांनी जे काम केलेलं आहे, तर ती विकासाची गंगा आजूबाजूच्या बी गावात पोहोचवण्याचं काम त्या नक्की करतील याची मला खात्री आहे.
तुम्ही आणि सुनीताताई एकत्रित काम करताय ग्रामसंघाच्या माध्यमातून, गेली कित्येक वर्ष काम पाहिले, कसं वाटतंय सुनीताताई निवडून गेल्यानंतर गावच्या विकासासाठी कशा फायदेशीर ठरतील?
माननीय नामदार हसन मुश्रीफ साहेबांच्या नेतृत्वाखाली पंचायत समितीच्या उमेदवार म्हणून त्यांचा जो विश्वास दाखवला आहे तो आम्ही सार्थकी लावू त्यांना. त्याचप्रमाणे सुनीताताईंचं कार्याबद्दल म्हटलं तर त्या नवे चैतन्य ग्रामसंघ महिला संघाच्या अध्यक्षा म्हणून कार्यरत आहेत आज सध्या. आमच्या गावातली एकही महिला अशी बचत गटापासून अजून वंचित राहिलेली नाही, हे त्यांच्या कार्यातून दिसून येतेच. आणि आम्ही सर्व महिला त्यांना खूप खूप चांगल्या प्रकारे सपोर्ट करत आहोत. त्याचप्रमाणे प्रचाराची सुद्धा आम्हाला चांगल्या प्रकारे हे मदत मिळत आहे. प्रचार सुद्धा त्यांचा चांगल्या प्रकारे होत आहे आणि घड्याळ या चिन्हाला बटन मारून त्यांना आम्ही बहुमताने विजयी करू असा आम्ही संकल्प केलेला आहे.
निवडून आल्यानंतर सुनीताताई कशा पद्धतीने काम करतील वाटतं आपल्याला?
हो, कारण त्यांच्या पाठीमागे जो एक खंबीर नेतृत्व आहे, त्यांचे पती सचिन कुमारजी देसाई, आता त्या 15 वर्षे आम्ही त्यांचं काम पाहतच आहोत. त्याचप्रमाणे त्या पत्नीच्या पाठीशी सुद्धा ते खंबीरपणे उभे राहतील आणि यापेक्षाही चांगला आम्ही गावचा सर्वांगीण विकास आम्ही करण्याचा पुरेपूर प्रयत्न करू आम्ही.
गावामध्ये ज्या काही शासकीय योजना आहेत, जसं की बांधकाम कामगार योजना असेल, लाडकी बहीण योजना असेल, अशा काही योजना ज्या आहेत त्या महिलांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न सुनीता त्यांच्या माध्यमातून झालेला आहे.
हो हो हो, कारण त्या आम्ही ग्रामसंघाच्या माध्यमातून किंवा प्रभाग संघाच्या माध्यमातून आम्ही ते चांगल्या प्रकारे आम्ही महिलांना पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. त्याप्रमाणे कर्ज सुविधा असे ना किंवा कृषी सखी, आता पशुसखी ह्या जे असं प्रभाग संघातून ज्या महिला जात आहेत, प्रत्येकाच्या शेतकरी असे ना किंवा एखादी जनावर वगैरे असे ना किंवा व्यवसाय असू देत, पिठाची गिरण असू देत किंवा चटणीची गिरण असू देत, त्याच्या माध्यमातून त्यांनी फार चांगल्या प्रकारे आमच्या गावच्या माध्यमातून विकास केलेला आहे.
सुनीताताईंना उमेदवारी मिळालेली आहे. प्रचार बघताय तुम्ही, खूप वेगाने प्रचार चालू आहे. निवडून आल्यानंतर कशा पद्धतीने सर्वसामान्य नागरिकांना आणि खास करून महिलांना कशा पद्धतीने न्याय देतील?
आमच्या गावचे विद्यमान सरपंच जसे विकासाचे महामेरू सचिन सरपंच भाऊजी, त्यांच्या पत्नी सुनीता देसाई या पंचायत समितीला एक नवा चेहरा म्हणून उभे आहेत. तर त्या गावचा तर विकास करतीलच, पण आपल्या जिल्ह्याचा देखील, तालुक्याचा देखील ते विकास करतील असा आमचा त्यांच्यावरती खूप सारा विश्वास आहे. जसा आज 15 वर्षात गावचा विकास आमच्या सचिन सरपंच भाऊजींनी केलेला आहे, तो असाच विकास सुनीता ताई देखील आमच्या गावाच्या माध्यमातून करतील असा आम्हाला खूप त्यांच्यावरती विश्वास आहे. आणि घड्याळ चिन्हासमोर आम्ही बटन दाबून 100% आम्ही बहुमताने आम्ही निवडून देण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत आणि अशा पद्धतीने आम्ही प्रचार देखील करत आहोत.
हिरलगे गावच्या लाडक्या बहिणीने ठरवलेलं आहे, हिरलगे गावची जी सूनबाई आहे सुनीताताई देसाई यांना सभागृहात पाठवायचंच आणि त्यासाठी त्यांचा जोरदार प्रयत्न चालू आहे. आज या सभेच्या माध्यमातून दिसून येतो. सुनीताताईंचे जे पती आहेत सचिन देसाई यांच्या माध्यमातून हिरलगे गावचा कायापालट करण्याचा प्रयत्न, अनेक विकास कामं, कोट्यावधीची विकास कामं आणून करण्याचा प्रयत्न हा त्यांच्या माध्यमातून झालेला आहे. एक मॉडेल गाव म्हणून हिरलग्याकडे आज पाहिलं जातं आणि असंच मतदारसंघातील प्रत्येक गाव हे मॉडेल बनवण्यासाठी सुनीताताईंना संधी द्यायची असंच या हिरलगे गावाने ठरवलेलं आहे. आणि आज या सभेनंतर गिजवणे गणातील जनतेला किंवा खास करून महिलांना या महिलांनी आवाहन केलेलं आहे की सुनीताताईंना एकदा संधी द्या, आमच्या गावासारखं गाव मॉडेल गाव बनवायची जबाबदारी ही आमच्या सुनीताताईंची आहे. gadhinglaj झोन live today marathi nitin more.